कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग नगर परिषदेच्या CCTV surveillance यंत्रणा उभारणीसाठीच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याबाबत अलिबाग येथील सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत यांच्या तक्रारीनुसार शासनाच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी रायगड यांच्या आदेशानुसार चौकशी समिती नियुक्ती करण्यात आलेली आहे. डॉक्टर रवींद्र शेळके, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असून कार्यकारी अभियंता विद्युत, सार्वजनिक बांधकाम विभाग, पेण जिल्हा नियोजन अधिकारी, जिल्हा नियोजन समिती रायगड, लेखाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा प्रशासन अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय रायगड या समितीचे सदस्य आहेत. या समितीची सुनावणी दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता ठेवण्यात आली असून अर्जदार संजय सावंत व मुख्याधिकारी अलिबाग नगर परिषद यांना व इतर समिती सदस्यांना या सुनावणीसाठी आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहण्यास कळवण्यात आलेलं आहे.
अलिबाग शहरामध्ये सर्व्हिलन्स काय CCTV सर्व्हिलन्सचे जी जी सिस्टीम बसवली आहे तिची किंमत अतिशय जास्त आहे असं आमचं म्हणणं होतं. म्हणजे 3 कोटी 9 लाख रुपये जिल्हा नियोजन समितीकडून त्याला मंजूर करण्यात आले होते आणि अलिबाग नगरपालिकेच्या प्रशासकाने ते सगळे सगळे पैशाची निविदा काढली आणि इतर कोकणातील इतर ज्या नगरपालिका आहेत, पालघर आहे उदाहरण, पालघरमध्ये 80 लाखात हे काम झालं, ते काम आपल्या अलिबागमध्ये 3.25 कोटी रुपयामध्ये होतं. आणि कॅमेरे बसवलेत किती? फक्त 32 कॅमेरेसाठी 3.25 कोटी म्हणजे 3 कोटी 9 लाख एवढा खर्च. बरं, त्या कॅमेऱ्यांचा काही उपयोग आहे असं पण नाही. आत्ता त्या राम मंदिराजवळ एक वृद्ध गाडीखाली येऊन मेला, त्याचे CCTV उपलब्ध नाही. कशाला कॅमेरे बसवले ते? अलिबागमध्ये एवढे अंधाधुंद बाईक चालवतात, त्याच्यावर पोलिसांचं नियंत्रण नाही. मी स्वतः एकदा गेलेलो पोलीस स्टेशनला, तो कंट्रोल रूम बंद असतो. म्हणजे हे 3.25 कोटी रुपये तुमचे आमचे गेलेत, करदात्यांचे गेलेत आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पडले काय? पैसे खातात आणि बदली करून निघून जातात. तर याच्यावर कारवाई व्हावी त्या दृष्टीने शासनाने हे एक समाधानकारक पाऊल उचलले, समिती नेमले, समितीकडून न्याय मिळाला तर मी हे उच्च न्यायालयात याचिका करणार आहे.